नमस्कार. आज दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. K. D. Choudhari या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी दक्षराजे तानाजी चौधरी. बाजाराची सद्यस्थिती संदर्भामध्ये तुम्हाला तानाजी चौधरी ही पुढील माहिती देतील.
बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी शेतकरी मधल्या काळामध्ये भयभीत झाले होते, बाजार खूप खाली आले होते. त्याचं कारणही असं होतं, भारत आणि पाकिस्तान हे युद्ध चालू झाल्या कारणानं बरेचसे व्यापारी कमी रेटमध्ये जाग्यावरती माल खरेदी करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यातच आता बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाल्यामुळं मालाला ग्लिजिंग पण आलेली होती. पण या युद्धाच्या परिस्थितीचा फायदा हा शेतकरी बांधवांना तोटा करण्यासाठी हा खऱ्या अर्थानं दिसत होता. आणि म्हणून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी ज्यावेळेस सांगितलं की आता ज्यावेळेस जागेवरती कोण कमी मागत असेल तर पुणे मार्केट हे थोडा माल आला तरी देशभरामध्ये रेल्वे, लक्झरी आणि बाकीच्या ट्रान्सपोर्टिंगमधनं हा माल वेगवेगळ्या राज्यात पोहोचू शकतोय आणि त्यानंतर पुणे मार्केटला ही आवक वाढायला लागली आणि जागेवरचे सौदे कमी रेटमध्ये जे मागत होते तिथेही रेट आता वाढायला सुरुवात झाली. राजस्थान संपून महिना झाला, गुजरातचाही माल चालू होता आणि त्याच दरम्यान बॉर्डरवर ही मार्केट असल्यामुळं तिथले व्यापारी भयभीत होऊन बरेचसे महाराष्ट्रात पण आले. काही भागात पाऊस झाला त्याच्यामुळे रेट खालीवर झाले, परंतु ही परिस्थिती असताना महाराष्ट्रातला जो माल आहे तो ग्लेझिंगला चांगला आहे, टिकाऊ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गुजरातपेक्षा महाराष्ट्रातल्या मालांचं डिमांड हे वाढायला लागलं. त्यामुळं तिकडला व्यापारी गुजरात आणि राजस्थानचे मार्केट सोडून आता महाराष्ट्रात यायला लागला आणि याचा परिणाम आता शेतकऱ्यांना रेट चांगला मिळायला लागला. गेल्या दोन तीन दिवसामध्ये युद्ध जसं चालू होतं दोन पाच रुपयाचा रेट खाली आला होता, परंतु आता दहा दहा पंधरा पंधरा रुपयांनी ॲव्हरेजनी हा रेट वाढायला लागला. त्यामुळे गुजरातमध्ये सुद्धा मंदी झालेली, तिथेही तेजी झाली आणि महाराष्ट्रात सुद्धा तेजी झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा देणारा यूट्यूब चॅनल असेल तो K. D. Choudhari. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता या वर्षी खूप अडचणीला सामोरं जाऊन आपल्याला माल आणावा लागलेला आहे, कारण पाण्याची बिकट परिस्थिती, मधमाशी कमी होती, सेटिंग कमी झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण विरळून विरळून जर माल काढले तर याही वर्षी आपल्याला रेट चांगले मिळावेत या दृष्टिकोनातून आपण मार्केटिंगचा अभ्यास करावा. हा दृष्टिकोन खरं तर आपला असला तर या वर्षी तुमचे पैसे नक्कीच होणार आहेत. परंतु पुढे जाऊन आता आंब्याचं थोडंसं सावट राहील, परंतु आंबा हा उत्तर भारतात किती टिकून राहतो, वादळी वाऱ्याच्या ह्याच्यामध्ये नुकसान किती होतोय त्याच्यावरती खरं पीक अवलंबून असतं, त्याचा रेट अवलंबून असतो डाळिंबाचा. कारण आंबा लूज झाला की डाळिंबाला फटका बसतो. परंतु गेल्या तीन चार वर्षामध्ये आंब्याचा कुठलाही परिणाम झाला नव्हता, कारण आंबा हा किती जरी असला तरी डाळिंब कमी होतं आणि त्याचाच परिणाम आपल्याला रेट मिळायला झाला. या वर्षी सुद्धा डाळिंब कमीच आहे, परंतु डाळिंब कमी असताना आपल्याला कुणी कमी रेटमध्ये मागू नये, आपलं नुकसान करू नये म्हणून आपण युट्यूब चॅनलवर दररोज अभ्यास करावा. आणि पुणे मार्केटमध्ये आता ग्राहक वर्ग तर वाढलाय, परंतु आता राजस्थान आणि गुजरातमधून सुद्धा बरेचसे व्यापारी महाराष्ट्रात आल्यामुळं नाशिकचंही मार्केट चालू करा असा व्यापाऱ्यांचा आग्रह आणि त्यातच शेतकऱ्यांचाही आग्रह होता की उत्तर महाराष्ट्रामधून आम्हाला पुण्याकडे यावं लागतं, तर आपण नाशिकचं मार्केट चालू करा. तर आम्हाला अभिमान वाटतोय, आमचं तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षामध्ये एक डिजिटल, देशातील पहिलं डिजिटल मार्केट, जे आधुनिक तंत्रज्ञानानं सजलेलं मार्केट आणि झिरोपासून हिरोपर्यंत माल विक्री करण्याची व्यवस्था, ताबडतोब पट्टी पेमेंट देण्याची व्यवस्था आणि शेतकऱ्यांनी दोन वर्ष भरोसा ठेवून आता लवकर मार्केट चालू करा ही मागणी पहिल्या वर्षी आम्ही जूनमध्ये चालू केलं, दुसऱ्या वर्षी जुलैमध्ये चालू झालं, या वर्षी मे मध्येच मार्केट चालू करायची अपेक्षा शेतकऱ्यांनी ठेवल्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही लवकरच मार्केट चालू करतोय. परंतु काही भागात गारपीट झालेली असेल तिथेही शेतकऱ्यांचं नुकसान झाले. पाऊस झालाय पण पावसाने ग्लिजिंग येणार आहे, परंतु हे चार दोन दिवस अपडाऊनचे जरी झाले, ओले माल बाजारात येऊन जर नुकसान होत असतील तर ज्यांचा माल चांगला आहे त्यांनी ओला माल मार्केटमध्ये पाठवू नका आणि आपला होणारा नुकसान हे टाळा. कारण आपण जर ओला माल मार्केटमध्ये आणला तर त्याचं आपल्या विक्रीवरती परिणाम होत असतो. आणि म्हणून माझ्या सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना आता चांगले दिवस येत असताना उत्तर महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही दोन्ही मार्केट K D Choudhari Dalimb Yard Nashik आणि K D Choudhari Dalimb Yard Pune ही दोन्ही मार्केट आपल्या सेवेसाठी चालू, पुणे चालू आहे आणि नाशिक चालू होते आणि त्यानंतर थोड्या दिवसात आपण इंदापूर पण मार्केट चालू करणार आहोत. आणि म्हणून माझ्या शेत सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आज रेट साधारणतः चांगले माल पन्नास साठ रुपयापासून सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंत चांगल्या मालाचे रेट निघाले, परंतु वरचा काय गेला त्याच्यापेक्षा ॲव्हरेजली हा चांगल्या मीडियम मालाचा जास्त पैसा हा पुणे मार्केटमध्ये होत असल्यामुळं, इतर ठिकाणी अजून मार्केट कुठलीच महाराष्ट्रात चालू नसल्यामुळं, तिथलं लोडिंग होत नसल्यामुळं या ठिकाणाहून थोडासा जरी माल मार्केटमध्ये वेगळ्या पोचला तरी आपले पैसे होणार आहेत. आणि म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता इथून पुढचा काळ कुणी काही सांगू, पण मी एकच सांगेल, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, या वर्षी सुद्धा रेट उतरणार नाही. जर उतरलेच तर ते फक्त पावसामुळं चार दोन दिवस त्याच्या गडबडी होतील, परंतु आंब्याचा थोडाफार परिणाम हा गेले तीन चार वर्षात तर झालेलाच नाही, पण झाला तर थोडाफार त्याचा परिणाम होतो, परंतु डाळिंब कमी असल्यामुळं तोही परिणाम होईल होणार नाही. अशी परिस्थिती असताना आपण भयभीत होऊ नका आणि आपले चांगले पैसे आपण या वर्षी सुद्धा करून घ्या. दररोज यूट्यूब चॅनल पाहत जा. हा चॅनल आपल्याला आवडत असेल तर आपण यूट्यूब व्हिडिओ लाईक करा, इतरांना पाठवायचं शेअर करा. अजून तुम्ही या यूट्यूब चॅनलचा सभासद झाला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजेच दररोज दररोज दररोजच्या नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत प्राप्त होईल. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.